नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, वृश्चिक राशीचे जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षाचा हा नवीन महिना, पहिला महिना कसा असेल हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मेहनत तेव्हाच करा जेव्हा कोणी आपल्याला पाहत नसतं, कारण खरा यशस्वी तेव्हाच आपण होतो जेव्हा त्याचा गोंगाट नसतो आणि तुमचं कामच तुमची ओळख असते. हा व्हिडिओ वृश्चिक राशीसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य, शिक्षण, प्रेम, वैवाहिक जीवन, करिअर, व्यवसाय, भाग्य या सगळ्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत, सविस्तर बोलणार आहोत. म्हणून व्हिडिओ नक्की बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ चंद्र राशीवर आधारित आहे. चला तर मग जाणून घेऊया दोन हजार सव्वीसचा हा पहिला जानेवारी महिना वृश्चिक राशीसाठी कसा असेल. सूर्य, बुध, गुरु, शुक्र, मंगळ तुमच्या द्वितीय भावात आहे, राहू चतुर्थ भावात, शनी पंचम भावात, अष्टम भावात गुरु, केतू दहाव्या भावात. मित्रांनो, वृश्चिक राशीचा प्रथम भाव म्हणजे आरोग्य आणि त्याचा स्वामी आहे मंगळ. मंगळ ग्रह सध्या द्वितीय भावात आणि सोळा जानेवारी नंतर तृतीय भावात प्रवेश करून उच्च स्थितीत येईल. याचा अर्थ काय होतो? ऊर्जा प्रचंड वाढेल, स्टॅमिना उत्तम राहील, आत्मविश्वास वाढलेला जाणवेल, इम्युनिटी कमी होण्याची शक्यता दिसत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पंचम भावात शनी आणि पंचम भावाचा स्वामी गुरु अष्टम भावात असल्यामुळे वजन तुमचे वाढू शकतं, पचनाशी संबंधित समस्या येऊ शकतात, गॅस, ॲसिडिटी, अपचन, बाहेरचे अन्न तो शक्यतो टाळा, आहारावर नियंत्रण ठेवा. पंचम भाव शिक्षणाचा असतो आणि तिथे शनिग्रह आहे. मित्रांनो, शनी पंचम भावात आल्यावर विद्यार्थ्यांच्या आयुष्यात स्ट्रगल वाढतो, मन विचलित होतं, अनेक पर्यायांमध्ये, ऑप्शन्समध्ये गोंधळ निर्माण होतो. गुरु अष्टम भावात असल्यामुळे या महिन्यात निर्णय घेताना कोणाच्याही प्रभावाखाली घेऊ नका. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, जे मनापासून करायचं आहे तेच करा. थोडा संघर्ष असेल पण सातत्य ठेवलं तर यश तुम्हाला नक्की मिळेल. मित्रांनो, पंचम भाव प्रेमाचाही असतो आणि तिथे शनी असल्यामुळे जोडीदार हट्टी वागू शकतो, गैरसमज तुमचे वाढू शकतात, बोलण्यात कटुता येऊ शकते. सूर्य आणि मंगळ द्वितीय भावात असल्यामुळे तुमच्या बोलण्यातही आक्रमकता येऊ शकते. दोघेही हट्टी झालात तर नात्यात तणाव निर्माण होईल. विशेष सूचना, एप्रिल मे पर्यंत प्रेमी जीवनात संयम ठेवा. सप्तम भावाचा स्वामी गुरु शुक्र द्वितीय भावात आहे आणि तेरा जानेवारी नंतर तृतीय भावात प्रवेश करेल. याचे फायदे काय? तर जोडीदाराशी संवाद सुधारेल, एकत्र प्रवासाची शक्यता आहे, घरगुती निर्णय सकारात्मक ठरतील. तेरा जानेवारी नंतर ऑनलाईन खरेदी, घरासाठी मोठा निर्णय, कौटुंबिक वातावरण सुधारलेले वाटेल. मात्र थोडेफार वाद होऊ शकतात पण ते तात्पुरते असतील. भाग्यस्थानावर मंगळाची पूर्ण दृष्टी आहे आणि प्रथम भावाचा स्वामी भाग्याशी जोडला गेला आहे. हा अत्यंत शुभ योग आहे. जर काही नवीन सुरुवात तुम्हाला करायची असेल पंधरा सोळा जानेवारी पूर्वी तर ती नक्की करून घ्या. भाग्य तुमच्या बाजूने आहे पण मेहनत आवश्यक आहे.
दशम भावाचा स्वामी सूर्य द्वितीय भावात आहे आणि चौदा जानेवारीला मकर राशीत प्रवेश करेल. याचा परिणाम काय होईल? कामात जबाबदारी वाढेल, वरिष्ठांकडून कौतुक मिळेल, अचिव्हमेंट मिळू शकतात. मंगळ तृतीय भावात उच्च असल्यामुळे आत्मविश्वास जबरदस्त वाढेल, मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. करिअरच्या दृष्टीने ऐंशी ते नव्वद टक्के सकारात्मकता तुम्हाला मिळेल. व्यवसायासाठी हा महिना चांगला आहे. ऑनलाईन व्यवसाय चांगले होतील, इम्पोर्ट एक्सपोर्ट चांगले होईल, communication, consulting, beauty, luxury item, public डीलिंगमधून तुम्हाला नक्की फायदा मिळेल. यश सत्तर टक्के तुम्हाला मिळणार आहे. हे होते वृश्चिक राशीचे संपूर्ण जानेवारी दोन हजार सव्वीसचे राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.